ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळापूर तालुक्यात अवकाळी पावसाने पिकाचे मोठे नुकसान, तात्काळ सर्वे करून मदत द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, आमदार नितीन देशमुख यांचा इशारा. बाळापूर तालुक्यात काल सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदा, गहू, हरभरा, आंबा व इतर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचा तात्काळ सर्वे करून शासनाने मदत द्यावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नितीन देशमुख यांनी दिला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात नितीन देशमुख.
काल सायंकाळी अचानकपणे गारपीट आली आणि पाऊस आला, त्यामुळे शेतकऱ्याचं पिकाचं अतोनात नुकसान झालं. मागच्या वेळेस हंगामी सुद्धा हंगामी सुद्धा शेतकऱ्याचा गेला आणि रब्बी पिकी सुद्धा गेलं आणि मागील हंगाममध्ये जे नुकसान झालं त्याचे अद्यापर्यंत शेतकऱ्याची नुकसान भरपाई अद्यापर्यंत शासनाने दिली नाही. आणि हे दुसरं जे पीक आपण घेतो, कांदा घेतो, गहू घेतो, या दुसऱ्या पिकाचं सुद्धा शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं आहे. मी प्रशासनाने तात्काळ बाळापूर मतदारसंघाचे सर्व जिल्ह्याचा तात्काळ सर्वे करावा आणि शासनाने शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.